प्रेक्षकांना बाजूला सरा.
फायनलचा फेरा सुटला या मैदानातला आणि कोण होणार एक नंबरचा मानकरी? ब्रह्मादादा जाधव कुमटे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मैदानातला फायनलचा फेरा अतिशय सुंदर आणि रायबाचं निर्विवाद वर्चस्व. गावचं मैदान, गावचा पैरा आणि गावचाच ड्रायव्हर. अख्खं गाव गोळा झालंय माग. गावची एकी आज या ठिकाणी पाहायला मिळते किन्हीकरांची. विशाल फाळके चिलेवाडीकर या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा सहर्ष स्वागत.
पिंटू मिस्त्री यांचे हार्दिक स्वागत.
चला सुशांत पैलवान, निकाल आणा. निकाल हे सुट्टे.